त्यांना आनंद होत नाही. खरं म्हणायला गेलं तर महिला इकडे बसल्या आहेत, नंतर अहिराणीमध्ये मी इतक्या घाणघाण शिव्या दिल्या असत्या तर त्याच्या बापालाही त्याची आठवण झाली नसती. सांगायचा अर्थ असा की हा खानदेश आहे, कानबाईचा देश आहे, खानदेश आहे. इथे येऊन ते काय बोलून गेले? ज्या पक्षाबरोबर आपण पंचवीस तीस वर्ष काढले त्या पक्षाला आपण भाडखाऊ म्हणतात. ही तुमची संस्कृती आहे. ही वंदनीय शिवसेना प्रमुखांनी आम्हाला शिकवलंय. gulabraopatil आणि चार टकले चालले गेले, त्यांना माहिती नाही चार लोक काय काम करतात. चिमणाबान ते चार जण गेले, मग देवेंद्र भाऊंचा फोन आला, हे चार खांदे झाले आणि मी आग्या झाला. मागून गिरीश भाऊन चिल्लर टाकली, राम बोलो भाई राम, बजा दिया काम. आणि मोदीजींवर टीका करण्याची यांची लायकी नाही आहे. मी त्यांना आज आव्हान करतोय आमच्या नेत्यांच्या समोर, देवेंद्रच्या समोर, की विधानसभेची निवडणूक अजून सहा महिन्यावर आहे. खरं राजाराम राऊतची अवलाद असेल जळगाव ग्रामीण मध्ये उभा राहून दाखव, चारी मुंड्या चीत करून. तुला जर आडवा केला नाही तर माझ्या बापाचं नाव लावणार नाही. आमच्या मतं घ्यायची, आमच्या मतावर खासदार व्हायचं चोट्यातून आणि आमच्यावर टीका करायची. अरे थोडीशी लायकी असेल, थोडी लाज असेल, थोडासा खार असेल तर राजीनामा दे. पण मला माहिती आहे, आला की ते उपरणं असं करतो, असं करतो. अरे तू काय बाळासाहेबाची स्टाईल करतो का? बाळासाहेबाच्या नखाची बरोबरी करू शकत नाही तुम्ही.